गेल्या महिनाभरामध्ये 21 नवजात बालकांचा ठाणे जिल्ह्यामध्ये मृत्यू झालेला आहे. ठाणे महापालिकेच्या कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील ही घटना आहे. NICU मध्ये ठेवण्यात आलेल्या नवजात बालकांचा मृत्यू झालेला आहे. ही धक्कादायक बातमी आहे. ठाण्यातील कळव्यामधील रुग्णालयातून गेल्या महिन्याभरामध्ये 21 नवजात बालकांचा मृत्यू झालेला आहे. ठाणे महापालिकेच्या कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये ही घटना घडलेली आहे. याआधी देखील कळव्यातील या रुग्णालयामध्ये रुग्णांच्या मृत्यूबाबतच्या घटना घडलेल्या होत्या. त्यानंतर विरोधकांनी सरकारला घेरलेलं देखील होतं, सरकारला सवाल देखील उपस्थित केलेले होते आणि आता नवजात बालकांच्या मृत्यूची धक्कादायक घटना याच कळव्यातील रुग्णालयातून समोर आलेली आहे. NICU मध्ये ठेवण्यात आलेल्या नवजात बालकांचा मृत्यू झालेला आहे. महिनाभरामध्ये 21 बालकांचा मृत्यू झालेला आहे. ठाण्यातील कळव्यातील रुग्णालयातील ही धक्कादायक बातमी आहे.